नमस्कार मी गणेश शिंदे आपण पाहता जी मराठी न्यूज बातमी म्हणजे पारदर्शकता दोन दिवसाखाली बार्शी न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे त्या संदर्भात आपल्या बरोबर वकील आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करण्यासाठी या ठिकाणी तो निकाल होता एक लिंबराज डेगे म्हणून बार्शी मधील व्यक्ती आहे त्या व्यक्तीची प्रॉपर्टी त्यांनी जी खरेदी मालकीची प्रॉपर्टी आहे त्याच्या परस्पर अधिकार नसताना नायब तहसीलदार तलाठी आणि मंडळ अधिकारी आणि लिंबराज डगे यांचा एक मुलगा रघुनाथ डगे यांनी परस्पर त्यांच्या आर्थिक लाभाकरिता त्यांची संमती नसताना त्यांची सही नसताना त्यांची डुप्लिकेट तयार करून कुठलीही संमती न घेता परस्पर ते वाटप केलं आणि तो वाटपाचा अधिकार नाही तहसीलदारला नसताना त्यांनी ते वाटप करून त्या प्रॉपर्टीची परस्पर विल्हेवाट लावली ते लिंबराज डगे यांना समजल्यानंतर त्यांनी महसूलचे अधिकारी यांच्या वरिष्ठ अधिकारी त्यांच्याकडे या तिघांची तक्रार तक, केली तिघांची तक्रार केली तक्रार केल्यानंतर महसूलच्या अधिकाऱ्यांनी कुठलीही दाद न दिल्या घेतल्यामुळं किंवा कुठलीही कारवाई न, कार न केल्यामुळं निमराज डगे यांच्या मार्फत फौजदारी न्यायालयामध्ये आम्ही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली आणि त्यामध्ये आम्ही पुरावा सादर केला आणि पुरावा सादर करून युक्तिवाद केला तो युक्तिवाद आणि पुरावा मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरून अधिकारी तलाठी आणि नायब तहसीलदार आणि रघुनाथ दगेर या चौघांविरुद्ध एकशे सीआरपीसी एकशे छप्पन तीन प्रमाण मेहरबान संबंधित पोलीस स्टेशनला चौकशी करून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले सर हे कधी लक्षात आलं म्हणजे ज्या व्यक्ती बरोबर ही फसवणूक झाली आहे हे त्यांच्या कधी लक्षात आलं हे उतारा त्यांच्या दुसऱ्याच्या नावावर झाल्याच्या नंतर आलं का uh, अगोदर आलं उतारा दुसऱ्याच्या नावावर झाल्यानंतर त्यांनी वाटप केलं वाटप केल्यानंतर उतार्यावर नाव आणलं त्या रघुनाथ ढगेंच उतार्यावर नाव आल्यानंतर रघुनाथ डगेने ती प्रॉपर्टी अकरा गुंठे प्रॉपर्टी जरी की त्या विक्री करताना कन्सल्टेशनची बाधा येते अशी प्रॉपर्टी त्यांनी विक्री केली आणि विक्री करून ज्या घे जो घेणार आहे त्याचं नाव सातबारा उताऱ्यावर उतार्यावर आलं उतार्यावर आल्यानंतर ह्यांनी पाहिलं किंवा हे नाव उतर्यावर कसं आलं त्यानंतर त्यांनी पाठीमाग जाऊन ते सगळं रेकॉर्ड काढलं रेकॉर्ड काढल्यानंतर त्यांना कळलं की हा असा असा गैरप्रकार झालाय त्यांनी ते रेकॉर्ड करून संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार दिल्या त्याच्यानंतर सर हे जे म्हणजे पूर्णतर आता आदेश तर दिलेले जे आहेत आता त्याच्यानंतर पुढची कारवाई काय राहिली आहे सर म्हणजे पोलीस कडे हा गेलेला आहे त्याच्यानंतर त्यांची कारवाई काय राहिली आहे सर आता जे अधिकार महसूल अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत फेरफार केले आहेत त्या फेरफाराबाबत आम्ही योग्य त्या न्यायालयामध्ये म्हणजे प्रांत साहेबाकडं कलेक्टर साहेबांकडे फेरफार रद्द करण्यासाठी तो वेगळी प्रोसिजर दाखल केले आहे आरटीएस अपील वगैरे आणि जे यांनी अधिकार नसताना आर्थिक लाभापुरती जे गुन्हे केले त्याबाबत आम्ही कोर्टात आलो कोर्टाने आदेश दिले आता पोलीस स्टेशन चौकशी करून त्यांच्या विरुद्ध करते या यासंबंधी सर कोण कोण दोषी आहे असं त्याच्यामध्ये तुमच्या निकालामध्ये जाहीर केलेला आहे सर लिमराव जगे यांचा रघुनाथ रोग संगणमताने केले हे नायब तहसीलदार परत सर्कल आणि सर्वांनी हा मिळून संगणमता केलेला आहे आणि त्या संदर्भात पुढील कारवाई योग्य ती होईल त्याच्यानंतर त्यांना काय शिक्षा त्याप्रमाणे मिळणार आहे कोर्टाने या संदर्भ संबंधित निकाल दिलेला आहे पुढची एन्क्वायरी करण्यासाठी देखील त्या संदर्भात कमिटी पोलीस कडे एन्क्वायरी वर्ग आहे प्रमाणे पुन्हा इन्क्वायरी करून जो काय असेल ते त्यांचा निकाल कोर्टाकडे सादर करेल आणि त्यानंतर त्यांची शिक्षा काय असेल त्यांना मिळेल कॅमेरामॅन सह मी गणेश शिंदे जी मराठी न्यूज बार्शी